शिर्डी नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 ची सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीच्या निमित्ताने आम्ही आज शहर काँग्रेसच्या वतीनं, काँग्रेस पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवत आहोत आणि या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळाचा शुभारंभ आज सकाळी आम्ही खंडोबा मंदिरात केलेला आहे. सकाळी आणि आत्ता दोन्ही वेळची जी परिस्थिती आहे, तुम्ही जर पाहत असाल, आमच्या सोबतचे जे नागरिक आहे, आम्ही आता भेळ खाऊन खाली उतरलो आहे समाज मंदिरामध्ये. डाम डौल नाही, थाटमाट नाही, काही म्हणजे जसं आहे तसं आहे त्या परिस्थितीला सामोरं जात आम्ही या निवडणुकीच्या निमित्ताने लोकांच्या मध्ये जात आहोत आणि लोकांचा प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला भेटत आहे. तुम्हाला जर लोकांनी लांबून हात जोडले, नुसतं थोडसा स्मित हास्य दिलं तर समजायचं तुमच्या सोबत कोण नाही, लोक फक्त तुमच्या सोबत आहे ना हाय हॅलो करतायत. परंतु लोक सोबत जवळ घेऊन आमच्या गळ्यात गळा घालू राहिले, आम्हाला अतिशय अतिशय उत्साहाने हातात हात आमच्या देऊ राहिले. याचा अर्थ आमच्या सोबत जनता राहणार आहे आणि त्याचा प्रत्यय तुम्हाला 2 तारखेला येईल. निवडणुकीच्या निकालानंतर 3 तारखेला निकालातून देखील तुम्हाला स्पष्टपणे ते दिसेल. निवडणुकीच्या या प्रचाराच्या आधी 2 दिवसापासून, म्हणजे 2 दिवस अगोदरपासून आम्ही जे काही बोलत होतो, विड्रॉलच्या अगोदर आम्ही सांगत होतो की असं काही प्रकार सुरू आहे आणि त्यांच्या लोकांनी सांगितलं की नाही नाही, हे सगळं खोटं आहे, कोणी धमक्या दिल्या आणि कोण धमक्या देतं सांगावं त्यांनी, आणि विरोधकांची उंची नाही ती, त्या उंचीचे ते लोक नाही. आम्ही निवडणुकीत सहभागी होतानाच हे सांगितलेलं होतं की आम्ही विकासाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही काही प्रश्न त्यांना पहिल्यापासून विचारतोय, ते आम्हाला आमची उंची विचारतात. आम्ही त्यांना शिर्डी शहरातल्या बेरोजगारीवर बोलतो, ते म्हणतात नरेंद्र मोदींनी खूप विकास केला देशाचा. आम्ही शिर्डीच्या प्रश्नावर त्यांना विचारतो, इथं तुम्ही लेझर शो करणार होते, इथं तुम्ही उद्ध्वस्त झालेली बाजारपेठ जी आहे, म्हणजे खूप विषय आम्ही तुम्हाला या ठिकाणी हे जे पत्रक आहे ते पत्रक आम्ही आमच्या उमेदवारांच्या सह आज शहरामध्ये वितरित केलेलं आहे. याच्यामध्ये आम्ही अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. आम्ही याच्यात म्हटलं शिर्डी शहरात काय वाढलं, आम्ही याच्यात म्हणतोय शिर्डी शहरात काय उद्ध्वस्त झालं, आम्ही याच्यात म्हणतोय या आश्वासनांची पूर्तता केव्हा करणार, कोणते आश्वासन याच्यात आम्ही नागरिकांसमोर ठेवलेले आहे. शिर्डी शहरात काय वाढलं तर शिर्डी शहरात बेरोजगारी वाढली, गुन्हेगारी वाढली, हातावर पोट भरणाऱ्यांना त्रास देणारी यंत्रणा वाढलेली आहे.
महिलांच्या मध्ये प्रचंड सुरक्षिततेची भावना तयार झालेली आहे. सकाळी जर मॉर्निंग वॉकला निघायचं म्हटलं तर गुन्हेगारांचा किंवा नशेखोरांचा त्रास तर आहेच आहे, पण आता ठीक आहे, त्याच्यामध्ये शासनाचा प्रशासनाचा काय भाग आहे, परंतु जे बिबट्यांच्यामुळे जी दहशत शिर्डीमध्ये निर्माण झालेली आहे त्याच्यासाठी इथला वन विभाग काही करीत नाही, त्यावर त्यांनी काम करावं ही आमची भावना आहे. पण महिलांच्या मध्ये सुरक्षिततेची भावना आहे. त्याच्यानंतर जो सगळ्यात मोठा प्रकार शिर्डी शहरामध्ये गुन्हेगारीच्या माध्यमातून सुरू आहे, इथं भेदभावाचं देखील प्रमाण वाढलेलं आहे. इथं खून, मारामाऱ्या, दरोडे असे प्रकार या ठिकाणी केले जात आहेत. हे प्रश्न आम्ही त्यांना विचारतो, हे वाढलेलं आहे, याला तुम्ही काय करणार आहे, कशामुळे झालेलं आहे? तुम्ही 40 वर्षापासून आलटून पालटून या लोकांनी शिर्डी शहरात सत्ता भोगलेली आहे. आम्ही हे विचारतो त्यांना. आम्ही म्हणतो इथला रोजगार, इथली बाजारपेठ, इथली अर्थव्यवस्था, इथला आरोग्य व्यवस्था, इथली शिक्षण व्यवस्था आणि साई भक्तांची कमी झालेली गर्दी आणि त्याचबरोबर शिर्डीचं जे वैभव होतं पूर्वीचं, ते वैभव कमी झालेलं आहे, ते उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तुम्ही याच्यावर बोलत नाही. तुम्ही म्हणता राज्यात देवेंद्र फडणवीसांचं काम खूप चांगलं आहे, असेल चांगलं, पण या शिर्डी शहरातलं चित्र प्रचंड वेगळं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर असा नावलौकिक असलेल्या आपल्या शहरामध्ये आजची परिस्थिती साऱ्या जनतेला माहिती काय आहे, परंतु हे खोटं बोलतात आणि शिर्डी शहर खूप स्वच्छ झालेलं आहे, सुंदर झालेलं आहे, विकसित झालेलं आहे. तर मग कालिकानगर भागातला गरीब आज देखील रात्री घरी जाताना 1 किलो पीठ घेऊन जातो आणि सकाळी परत दुसऱ्या दिवशी काम करून परत त्याच दिवशी रात्री परत त्याची ती दिनचर्या सुरू आहे. मग विकास झाला, इथली अर्थव्यवस्था चांगली झाली, इथं रोजगार निर्माण होतोय, तर मग हे चित्र कशाचं आहे? इथला नगर मनमाड रोडचा विषय आहे, इथले अंतर्गत रस्ते जे तुम्ही म्हणता ना खूप झालेले आहेत, या पावसात किती रस्ते उखडले तुम्ही पहा जरा एकदा, तुम्हाला दिसेल या शहरातले कितीतरी रिंग रोड अर्धवट पडलेले आहे. या शहरात तुम्ही चार बाजूला चार दिशेला स्मशानभूम्या देणार होते, त्या स्मशानभूम्या तुम्ही दिलेल्या नाही. याच्यावर तुम्ही बोलत नाही. तुम्ही म्हणता विरोधकांची उंची नाही. मी तर माझं तर म्हणणं आहे ना, ज्यांना आमची उंची विचारण्याची गरज वाटली, आमचा त्यांना प्रश्न आहे, तुमची जी उंची वाढली ना ते या सामान्य नागरिकामुळे तुमची उंची वाढलेली आहे. तुम्ही या गरिबांची उंची मोजू नका. आम्ही गरिबांचं प्रतिनिधित्व करायला आलेलो आहे, आम्ही विस्थापितांचं प्रतिनिधित्व करायला आलेलो आहे. प्रस्थापित विरुद्ध विस्थापितांची ही लढाई आम्ही लढत आहोत. आणि यांना प्रश्न विचारलेले आहेत का तुम्ही theme park, laser show, Nagar Manmad रस्ता, अपूर्ण राहिलेले रिंग रोड, आंतरराष्ट्रीय दर्जाचं मैदान, अंगणवाड्या, चार भागातील स्मशानभूम्या आणि शोकांतिका पहा, साई भक्तांसाठी सार्वजनिक एक शौचालय मंदिरापासून ते हजारोंच्या गेटपर्यंत एक सार्वजनिक शौचालय नाही. इथं प्रचंड कुचंबना साई भक्तांची, महिला साई भक्तांची होती. याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता. आणि साई भक्त या गावाचा केंद्रबिंदू आहे, कणा आहे. तो जर साई भक्त शिर्डीत आला तर इथला रोजगार, इथल्या लोकांचं धंदे पाणी, इथल्या गरिबांचं पोट चालेल, नाही तर काय होणार आहे? इथं 5-5, 10-10 करोड रुपये खर्च करून ज्या लोकांनी हॉटेल बांधले त्या हॉटेल व्यावसायिक आज अडचणीत आलेले आहे. इथली शिर्डी शहरातली जवळजवळ 60-65% गर्दी कमी झालेली आहे. याच्यावर तुम्ही चिंतन करण्याच्या ऐवजी तुम्ही आमची उंची मोजता, तुम्ही आमच्या कर्तृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करता. आम्ही गरीब आहोत, आम्ही फाटके आहोत, पण आम्ही बाटके नाही हे ध्यानात ठेवा. आम्ही आजच्या निमित्ताने प्रचार नारळाच्या निमित्ताने आज बाहेर पडलेलो आहोत. आम्हाला प्रचंड चांगला प्रतिसाद आहे. आमचे सगळे उमेदवार अतिशय सक्षमपणे हे सगळं काम करत आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार माधुरीताई शेजवळ या अतिशय सुशिक्षित, सक्षम आणि त्यांना राजकीय वारसा असलेलं हे कुटुंब आहे. चांगल्या पद्धतीने आम्ही हे सगळे कॅम्पेनिंग प्रचाराचं करत आहोत. माझी मतदारांना विनंती आहे, जाहीरपणे आवाहन आहे की तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहा. आम्ही तुमचं प्रतिनिधित्व करण्यासाठी हा या ठिकाणी घाट घातलेला आहे. ही जी जबाबदारी आहे तुम्ही आम्हाला दिली तर आम्ही पुढे घेऊन जाऊ, अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. आम्ही आजचा हा काँग्रेसचा जो पॅनल आहे तो राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस प्रभावतीताई घोगरे, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट पंकज लोंढे, जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गुजर यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली हे करत आहोत. आमच्यासोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांनी देखील कैलास शेजवळ जे त्या RPIचे पदाधिकारी आहेत त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. मी RPIचे देखील मनापासून खूप आभार.